कोकण कड्यावर मामाभाचीचा मृत्यू, पण सुसाईड नोटमध्ये लपलंय काळं गुपित. 4 दिवसांपासून जुन्नरच्या दुर्गावाडीच्या कड्यावर उभी असलेली एक पांढरी गाडी. गावकरी विचारत होते, कोण आहे ही गाडीवाला? आणि जेव्हा पोलिसांनी डोकावलं त्या खोल दरीत, तेव्हा संपूर्ण गाव हादरलं. एका ठिकाणी चपला, दुसरीकडे साडीचा तुकडा. 1200 फुटांवर मुलगी, तिचा चेहरा गोठलेला. 150 फुटांवर तिचा मामा तलाठी रामचंद्र पारधी. पण खिशात होती एक सुसाईड नोट आणि त्याच वहीत लिहिलं होतं, मी पापी नाही, मी फक्त हतबल बाप आहे. माझ्या पत्नीने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तिच्या नात्यांमुळे मला जगणं अशक्य झालं. माझ्या मृत्यूला जबाबदार माझी पत्नी आणि तिचं कुटुंब. आणि भाची रुपाली लिहिते, आई, तुझ्या शापामुळे मी मेलाय. मामा एकटे नाहीत. त्यांनी मला वाचवायचा प्रयत्न केला, पण उशीर झाला. गाडीमध्ये 3 दिवसांचं सामान, चहाचे कप. मग ते दोघं तिथे राहत होते का? पोलिसांना सापडले कॉल डिटेल्स, CCTV footage. आता प्रकरण फक्त आत्महत्येचं नाही, शक्यता आहे खुनाची. गावकरी म्हणतायत, रामचंद्र आणि त्याची भाची अनेकदा एकत्र दिसायचे. हे नातं खरंच मामाभाचीचं होतं का, किंवा यामागे आहे कौटुंबिक षडयंत्र आणि जबरदस्तीचा कडवा इतिहास? ही कहाणी खरंच आत्महत्याची आहे का, की सगळ्यांपलीकडचं काहीतरी काळं गुपित? अशाच सत्य आणि थरारक घटनांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा.